थोडं हेल्मेट लूज असल्यामुळे कॅमेरा वरती खाली होतोय माझा, तुम्ही फक्त रिॲक्शन चेक करा. डॉगी, आपण आता व्हिलेजमधून चाललेलो आहे. Akrapovic with Benelli three hundred, कसा आहे रिॲक्शन? हेल्मेट लूज असल्यामुळे कॅमेरा फक्त आपला वरती खाली होतोय. आता आपण गाडीत आणूया. Second gear, third. Actually कसं आहे झालं माहिती आहे माझं, म्हणजे हेल्मेटला मी जे आता घेतलेलं आहे मोबाईल होल्डर, तो वरती खाली होतोय की काय होतंय ते समजेना झाले. अक्षरशः म्हणजे खालून जोडलं वरतून जोडलं तरी ते जोडता येईना झाले, त्यामुळे थोडं डिस्टर्बन्स चाललेलं आहे. आपण काही जास्त असा मोठा माणूस नाही आहे, एक शेतकरी आहे, दुधाच्या पैशातून घेतलेली ही बेनेली आहे. मेंटेनन्स कॉस्ट आपल्याला परवडतोय म्हणून आपण स्पोर्ट बाईक सेगमेंटमध्ये आलेलो आहे. हे बघा, खड्ड्यात गेले की पूर्णपणे हेल्मेट खाली पडते. सेकंड गिअर, थर्ड गिअर आणि फोर्थ, म्हणजे सिक्स्टी फोर थर्ड गिअरला जाते, सेवन्टी, नाईंटी. चलो, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा मला, शेअर करा, फॉलो करा. आपण काय असा मोठा माणूस नाही आहे, अजूनसुद्धा सांगतो. एक जिद्द होती स्पोर्ट बाईकची, माझं बजेट होतं दीड लाखाचं, म्हणून ही गाडी मी परचेस केलेली आहे. हां, मेंटेनन्स कॉस्ट शंभर टक्के जास्त आहे याचा. असं म्हणजे ब्रेक पॅड जरी बदलाय गेलात तर तुम्हाला अडीच ते तीन हजार रुपये मोजावं लागतात एका ब्रेक पॅडचे. चला दोस्तांनो, सबस्क्राईब करा.